सर्वांना शुभेच्छा देतो. या कार्यक्रमासाठी गाडेकर असतील, डोंगरे असतील, आमचे शहाजीराव शिंदे मुळीक, सामने व्यासपीठ सर्वजण हजर आहेत. वेळाबाई मला जायला लागते, त्याबद्दल निगेटिव्ह व्यक्त करतो.
नरोटे सर, आपणही वर यायचं स्टेजवर. प्रीतम मिसाळ सर, आपणही उभं राहायचंय त्यांच्या समवेत. या सोमनाथ अवघडे, आपणही समोर यायचंय. समीक्षा, आपणही समोर यायचंय. समीक्षा, आपणही पुढे जायचंय. फोटोशूट चालू आहे.
काही बोलण्याआधी महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी चरणी नतमस्तक होतो आणि आजच्या या कार्यक्रमास नरोडे सरांचा कणखर, कडक आणि खरंच कानठळ्या बसणारा आवाज आहे. प्रथमतः मी आपला सर्वांना विनंती करतो की सरांच्या या आवाजासाठी खरंच कणखर टाळ्या झाल्या पाहिजे. बराच वेळ झालं सरांनी स्टेजवरील लोकांचा आणि आपलं मधील दुवा साधण्याचा प्रयत्न केलेला आहे, तर मी त्यांचे मनापासून आभार मानतो. आज या ठिकाणी निसर्ग फिल्म प्रोडक्शन निर्मित रोज काय पण, रोज काय पण या वेब सिरीजचे 54 एपिसोड यशस्वीरित्या पूर्ण झालेले आहेत. यामध्ये मी स्वतः सदा आडवे, डॉक्टर सदा आडवे या भूमिकेत आपल्यासमोर आहे. त्यानंतर मी तानाजी सरांना सांगतो की पाठीमागील 6 महिन्यापूर्वीच आमचा एक सफेद भगवा हा पिक्चर 100% शूट झालेला आहे. एडिटिंग चालू आहे. त्यामध्येही मी हिरोईनीच्या मित्राची भूमिका करतोय. नेक्स्ट I think एक 6 महिन्यानंतर तो रिलीजही होईल. तर ते प्रोसेसमध्ये ते आहे. त्याचप्रमाणे आज मराठी वेब सिरीजचा वर्धापन दिवस. याआधी आपण बरेच वर्धापन दिवस पाहिले असतील. कधीही कुठल्याही वेब सिरीजचा वर्धापन दिवस झालेला मला तरी आठवत नाहीये. माझ्यापेक्षा सिनियर लोक इथं आहेत मंचावरती. मला असं नाही वाटत की यांनीही कधी वेब सिरीजच्या वर्धापन दिनासाठी मंचावरती कोणी एकत्र आला असेल. एक वर्ष पूर्ण झालंय. यशस्वीरित्या आम्ही जे कलाकार तानाजी सर आम्ही जे काम करतोय, सरांनी बराच वेळा सांगितलं की एकही रुपया घेत नाही. अगदी 2002% खरं आहे. स्वतःच्या पदर पैशाने पेट्रोल टाकून ज्या ठिकाणी लोकेशन आहे त्या ठिकाणी सर्व कलाकार येतात. I think एक रुपयाही कुठल्याही कलाकाराची मागणी नसते. त्यामुळे संपूर्ण कलाकारांचं मी पुन्हा एकदा खूप खूप असं स्वागत करतो. कारण आजकाल प्रत्येकाला, आज तुम्ही काम करताय सर, इथं हे जे अनेकही कलाकार आलेले आहेत, हे कलाकार फुकट कोणीही काम करत नाही. प्रत्येकाला चार पैशाची अपेक्षा असते. या वेब सिरीज मध्ये काम करणारे 100% कलाकार नाहीयेत. कोणी व्यावसायिक आहे, कोणी शेतकरी आहे. तिथं समोर आप्पा बसलेत आमचे. आप्पांचा तर विषय असा आहे की आप्पा रोज सकाळी आपल्या मेंढ्या सोडतात दुपारपर्यंत आणि त्यानंतर लोकेशनच्या ठिकाणी येतात. त्यांचं वय बघा, असा व्यक्ती जर वेब सिरीज साठी एवढा वेळ देत असेल, पुन्हा एकदा मी सर्वांना विनंती करतो की आपणसाठी सर्वांनी टाळ्या वाजवायच्या आहेत. खरोखर जर 70-75 वर्षाच्या माणसाची जर तयारी असेल फ्रीमध्ये काम करायची, तर तरुण पोरांनी हे, तरुण कलाकारांनी हे कोणतीही अशा अपेक्षा न बाळगता आपल्या आपल्या सोबत असलेले जे कलागुण आहेत हे बाहेर काढले पाहिजेत, ते स्टेजवरती आले पाहिजेत. सर जास्त काही बोलणार नाही. आमचे नरुटे सर बघितलं, एकदम साधी सोपी आणि सोज्वळ व्यक्ती, एकदम साधं सिंपल त्यांचं राहणीमान. आज मी स्वतः इनशर्ट करून आलोय सर. नरुटे सर इथं असतील. साधं सिंपल राहणीमान, साधा शर्ट आहे, जीन्सची पॅन्ट आहे, साधी चप्पल. ते ह्या वेब सिरीजचं मार्गदर्शक, दिग्दर्शक.
आणि निर्माते आहेत. मला सांगा, जर एखादा निर्माता स्टेजवरती बोलावला तर तो कसा येतो? असं एकदम नटून थटून चकाचक. आमच्या नरोटे सर एकदम साधे सिंपल नॉर्मल व्यक्ती. नरोटे सरांना मी आता असा शब्द देतो की जोपर्यंत नरोटे सर आपली वेब सिरीज आहे, जोपर्यंत आपली वेब सिरीज आहे, तानाजी सरांच्या समोर नरोटे सरांना मी शब्द देतो, जोपर्यंत वेब सिरीज आहे तोपर्यंत मी सरांसोबत फ्रीमध्ये काम करेन, एकही रुपयाची अपेक्षा करणार नाही. त्यानंतर आमचे प्रीतम मिसाळ सर, या वेब सिरीजचे लेखक, ज्यांच्यामुळे मी स्वतः या वेब सिरीज मध्ये येऊ शकलो. मी माझ्या त्यांना गुरुवर्य या ठिकाणी मानतो, कारण 30 ते 40 एपिसोड सरांचे रोज व्हॉट्सअपला पडायचे, रोज एकही दिवस काढा नाही, प्रत्येक संडेला एपिसोड आलेला असायचा. इथं समोर माझे मित्र बसले, पत्रकार दत्ता मिसाळ, त्यांनी येणार मला दाखवणार, आजही प्रीतम सरांचा एपिसोड आला. माझी इच्छा होती सरांना भेटायची, त्यांना बोललो आपण यांना एकदा भेटूया आणि माझी खूप इच्छा आहे की म्हणलं यांच्यासोबत मला थोडंसं काम करायचं. सर कुठलाही अनुभव नाही, यापूर्वी कुठेही जास्त काम केलेलं नाही. सफेद भगवा या पिक्चरमध्ये यांच्यामुळेच मी गेलो होतो, तिथेही माझा रोल एक 10 ते 5 मिनिटाचा पूर्ण पिक्चरमध्ये आहे. तोच पाठबळ घेऊन की बाबा थोडं काहीतरी आपल्याला जमतंय या हिशोबाने मी मिसाळ सरांना भेटलो. ज्या दिवशी गेलो अगदी त्याच दिवशी मला त्यांनी वेब सिरीज मध्ये घेतलं. ऑडिशन नाही, तुला काय येतं विचारलं नाही, तुला बोलता येतं का हेही विचारलं नाही, डायरेक्ट कॅमेरा समोर उभा केलं. थोडासा अनुभव, जास्त नाही, अगदी थोडासा अनुभव. हाच अनुभव घेऊन मी सरांसोबत एक 5 मिनिटाची ऍक्टिंग केली. तर सरांना असं माझ्यात काहीतरी दिसलं असेल, बाबा हा आहे ह्याच्यात काहीतरी करायसारखं, करेल तो. त्यामुळे सरांनी नेक्स्ट एपिसोडला मला 2 दिवस आधी फोन केला, प्रवीण सर आपल्याला यावं लागतंय, प्रवीण सर आपल्याला यावं लागतंय. अगदी 2 दिवस माझा पाठपुरावा केला. त्यानंतरच्या 2 एपिसोडला मी येऊ शकलो नाही. चौथ्या तिसऱ्या एपिसोडला मी त्यांच्यासोबत पुन्हा काम केलं. असं करत करत 2-3 वेळा सरांचं कंटिन्यू फोन येत राहिले. नंतर असं वाटलं की सरांना मी फोन करायला लागलो, सर येऊ काय, सर येऊ काय. आवड लागली ना, आवड लागली त्या गोष्टीची. आणि जसं बऱ्याच कलाकारांनी सांगितलं की घरातून रिस्पॉन्स कसा येतो, सर माझं लग्न झालंय, माझं लग्न झालंय. काय तुमच्या बातम्या सरांनी खूप वेळा सांगितलंय की मी माझ्याला पडली आहे की सरांचं लग्न होतंय वगैरे वगैरे वगैरे. सर थोडं लेट करा, लग्न लगेच करू नका. तुमच्याच वयाचं आहे मी, पण अनुभवावरून सांगतोय, अनुभवाचे बोल आहे. काय घरातून बऱ्याचसा महिला मंडळांना काही गोष्टी माहीत नसतात की बाबा यानंतर पुढं काय आहे, आपल्या घरातील व्यक्तीचे कसे पर्सनॅलिटी डेव्हलप होते, त्यानंतर किती लोक त्यांना ओळखतात, त्यानंतर ते कशा पद्धतीने सेलिब्रिटी बनतात, त्या काय घरच्यांना जास्त माहिती नसतं. जसं आज आम्ही तुम्हाला सेलिब्रिटी म्हणून बघतो, तसंच आमची इच्छा आहे की माझ्या या निसर्ग फिल्म प्रोडक्शन निर्मित रोज काही पण या संपूर्ण कलाकारांना, जेवढे माझ्यासोबत कलाकार आहेत, 17-18 कलाकार आहेत, या सर्वांना के सेलिब्रिटी म्हणून सगळ्यांना पाहिलं पाहिजे. आणि ते पाहतील का, तर प्रत्येकाच्या अंगात असे कलागुण आहे की सर तुम्ही, मी एक आपल्याला विनंती करेल की कधीही बारामतीत आपलं शूटिंग चालू असेल त्यावेळेस तुम्हाला वेळ मिळाला तर अवश्य आमच्या वेब सिरीजच्या स्टेजवरती यावं, मी आपल्यास विनंती करतो. कारण प्रत्येक कलाकाराच्या अंगात गुण तुम्हाला तिथे बघायला भेटेल. ऍक्च्युअली मी डॉक्टरची भूमिका करतोय, कुठल्याही प्रकारचा कसलाही डॉक्टरचा अनुभव नसताना मी सरांनी सांगितलं, नरोटे सरांनी आणि प्रीतम सरांनी सांगितलं की तुम्हाला ही आजची डॉक्टरची भूमिका करावी लागते. आपल्या या निसर्ग फिल्म प्रोडक्शन निर्मित रोज काय पण या वेब सिरीजच्या सर्व कलाकारांच्या वतीने आपले मनापासून हार्दिक असं स्वागत करतो. त्याचप्रमाणे यापुढील ही कार्यक्रम होणार आहे, या कार्यक्रमाची सर्व धारा मी आपलेच बराच वेळ झाला आपले सूत्रसंचालन करणाऱ्या सरांकडे देणार आहे आणि आज या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
निसर्ग फिल्म प्रोडक्शन ज्यावेळेस आम्ही चालू केलं त्यावेळेस आमच्याकडे बघायला एक रुपया सुद्धा नव्हता. आम्ही तिघजण असंच विचार करत बसलो आणि निसर्ग फिल्म प्रोडक्शन चालू करायचं. 2 दिवसाचा विचार आणि तिसऱ्या दिवशी उद्घाटन. बघा प्रवास, 2 दिवसाचा विचार आणि तिसऱ्या दिवसाचं उद्घाटन आणि चौथ्या दिवशी शूटिंग चालू आणि एक एपिसोड तयार झाला. आणि तो एपिसोड तयार झाल्यानंतर एका हप्त्यात आम्हाला 5000 व्ह्यूज मिळाल्या. फार आनंद वाटला. आपण हे बंद करायचं नाही, पैसे असो नसो. आणि खरंच आमची परिस्थिती निसर्ग फिल्म प्रोडक्शन चालण्यासारखी कुणाचीच नव्हती. आम्ही मजुरी काम करणारी माणसं, आठवडाभर काम करायचं आणि सातव्या दिवशी निसर्ग फिल्म प्रोडक्शनला काम करायचं आणि तिथून त्यातूनच तुटकं मुटकं पैसे जमवायचे आणि ते कॅमेरामॅन, कलाकाराचं पेट्रोल आणि जेवण दुपारचं एवढंच, त्याच्या पलीकडे काय नाही. मग आमच्याकडून काय वेळेस कॅमेरावाले सुद्धा टाकलेलं आहे, पण एकदम दिलं बरं का, पेमेंट कोणाचं आम्ही थांबलो नाही काय ना, असा आमचा जीवन प्रवास. पण ह्या क्षेत्रात आमच्या नरुटे सरांना काही ज्ञान नव्हतं, पण आल्यानंतर ते माझ्या पुढचे एक पाऊल निघले माझ्या पुढं. आज त्यांचा दिग्दर्शपणामध्ये हात कोणीच धरू शकत नाही. जिथल्या तिथं जिथं तिथं गोष्ट ती बसवतात.
आणि कलेच्या बाबतीत आमच्याकडे सगळे आले, सगळे शिकले आणि परफेक्ट कलाकार झाले. आता थोडंफार कुठेतरी चुकत असेल, पण लाजत नाही, पाजत नाही, काहीच नाही. महत्वाचं म्हणजे. आणि बघा तुम्ही, आमच्याकडे कलाकार आलेला हा कधीच आमच्याकडे पेमेंटची आशा करत नाही. ह्याला कलाकार म्हणायचा नाहीतर हा येतो, पण तुम्ही किती देणार? नाही नाही, आमच्याकडे मिळणार नाही. काय आमच्याकडून तुम्हाला काय असेल ते दोन शब्द मिळतील आणि कलेचा तुम्हाला सराव भेटेल. ह्याच्या पलीकडे आम्ही काहीच देऊ शकत नाही. ह्या म्हणण्याप्रमाणे आमच्याकडे कलाकार येत येत गेले, आम्ही त्यांचा आभार मानतो, कारण आम्हाला परत असे कलाकार भेटणार नाही. आमच्यात कधी भांडण होत नाही. असे मी कितीतरी वेबसिरीज बघितले, कितीतरी वेबसिरीज बंद पडले, 10, 12, 15, 16 एपिसोड होऊन, पण आमची आज 54 एपिसोड झाले, कुठंच गालबोत्या नाही ना, काही नाही. एक 54 एपिसोड आमची मूठ राहणार. आणि इथून पुढे सुद्धा आमचा विचार महान आहे, कारण आम्ही ह्याच वेब सिरीजच्या जीवावरती ह्या 2 वर्षात चित्रपटाचं लिखाण चालू आहे आणि चित्रपट हा करणार आहे. आणि ह्या चित्रपटामध्ये इथं बसलेले जे आहेत का नाही, चांगले चांगले कलाकार असतील आणि आमचंही त्यात नावाच आहे. आणि मी गॅरंटी सांगतो, तो चित्रपट माझा 1 कोटी काय पण 100 कोटीच्या घरात एवढं तुम्हाला माहिती आहे, कारण त्याची स्टोरी त्या प्रकारची आहे. एवढं बोलून मी माझे दोन शब्द थांबवतो.
पण माझे मिस्टर प्रीतम मिसाळ आणि आमच्या मिस्टरांचे मित्र नरोटे सर यांनी ज्यावेळेस ही वेबसिरीज चालू केली, त्यावेळेस या वेबसिरीजमध्ये काम करावं अशी माझी इच्छा झाली आणि माझ्या मिस्टरांनी मला सपोर्ट केला, त्यामुळं मी आज इथपर्यंत आहे, तुमच्यासमोर आहे. आणि ह्या सगळ्यांच्या सपोर्टशिवाय माझं काहीच होऊ शकलं नसतं. मी कशी हाऊस वाईफ आहे, घरकाम बास एवढंच, मला काहीच माहीत नाही. पण आता इथून पुढं मला पण काही ना काहीतरी करण्याची इच्छा होते, म्हणजे काहीतरी आपण केलं पाहिजे, असं नाही बसलं पाहिजे असं वाटतंय. आणि वेबसिरीजमध्ये तंटामुक्ती अध्यक्षाचं काम मी करते. धन्यवाद.
फिल्म प्रोडक्शन प्रस्तुत dhamalharyanaryachi या वेब सिरीज कडून आणि आमच्या सर्व टीम कडून त्यांना पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
गावचं rajkaran जसं काही गजकरण, गावाला नाही गाव पण, या गावाला नाही गाव पण. रोज काय पण, रोज काय पण, रोज रोज काय पण.
आज निसर्ग फिल्म प्रोडक्शन प्रस्तुत रोज काय पण या टीमला
बस बस बस, तू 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 बसला पाहिजे.
dhadakebaajfilmproduction प्रस्तुत dhamalharyanaryachi या वेब सिरीज कडून आणि आमच्या सर्व टीम कडून त्यांना पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.